Hello friends, welcome to my YouTube channel Vaibhaviofficial. तर बघा, लहान मुलं मुली आले आहेत सोनं देण्यासाठी, सोनं घेऊन आलेले आहेत.
तुझा ड्रेस भारी आहे की ग.
हम्म, द्या.
हे घे सोनं, घे सोन्यासारखं राहा. कितवीला आहे शाळेला तू?
चौथीला आहे आणि
काय रे? बर, सोनं घे सोन्यासारखं राहा.
एक नंबर आवाज आहे पोरग्याचा.
हा, तू कितवीला आहेस?
हे घ्या सोनं, घ्या सोन्यासारखं राहावा.
कितवीला? अंगणवाडीला आहेस? तुझा आवाज पण येईना की रे बाहेर.
बोल की रे जरा मोठ्यान.
अंगणवाडी.
अरे जरा मोठ अरे जरा मोठ्या बोल की रे. तू इकडे जरा दोन मिनिटं इकडे भावा.
ये.
आता मोठ्यान म्हण पहिला.
काय रे, बोल.
पोरगी आहे.
सोनं घ्या सोन्यासारखं.
मोठ्यान
जरा जरा मोठ्या बोल की.
ए गण्या, तर माझं सोनं घे की.
मोठ्यान बोलला सरस घेणार.
सोनं घे सोन्यासारखं राहा.
मला मला मला
बोल की. सोन्यासारखं.
बर राहतो जातो. इधर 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 इधर.
अरे सोनं घे की.
पोरगी आहे ती.
हा बरं बरं, हे घे सोनं घे सोन्यासारखं राहा.
मला मोठ्यान मोठ्यान नाही नाही मोठ्यान.
तो काय म्हणतोय रे?
ए की रे.
ए ए तुमचा फोटो काढतो चौका एका लाईन उभं राहा.
ए, फोटो काढ.
इथे इथे इथं उभा राहा की इथं.
गेम खेळूया.
ए, उभा राहा, फोटो काढायचा.
इथं उभा राहा.
तो भाऊ तुझा?
सोनं घ्या.
ते तुझी बहीण.
सोनं
वा वा वा.
इकडे बघा.
बर, प्रत्येक नाव सांग. तुझं नाव काय?
हा?
तृप्ती.
बर.
बर बर तुझं नाव काय? कोण?
I, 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 I.
प्रबुद्ध. बरोबर.
एवढी गँग आल्या बघा.
अरे बापरे, मोठ सगळ्यात मोठी गँग आली आहे की.
सोनं घे सोन्यासारखं म्हण.
ये की रे.
ए बरं थांबा थांबा. बरं एका लाईन सगळी नावं सांगा रे पोरांनो.
तुझं नाव सांग आता.
तुमचं म्हणजे कसं युट्यूबला व्हिडिओ सोडणार आहे मी.
थांबा की, काय नाव सांग. हा सांग.
हा बस सांग. विहान अक्षय कांबळे. बर.
बर, सोनं द्या की.
मग म्हण की रे.
बोल की. अरे
अरे बोल की.
अरे बोल तरी. माझं सोनं घे इकडे.
सोनं घे सोन्यासारखं राहा बोल की रे.
माझं सोनं घे तर. सोनं घे सोन्यासारखं राहा. बोल आता तू.
बर तुमची आठवण म्हणून, अरे पोरांनो तुमची आठवण म्हणून मी व्हिडिओ करावलोय, समजलं काय?
तू बोल. बोल की रे.
तुम्हाला नंतर हा व्हिडिओ बघता तुम्हाला बघता येईल, समजलं काय?
हा, श्रेयांश.
श्रेयांश,
तुझं नाव काय रे?
सोनं घ्या सोन्यासारखं राहा.
आयुष.
आयुष.
या की रे सोनं द्या.
बर आयुष, बर तुझं नाव आयुष. आणि तुझं?
माझ्या प्रबुद्ध.
हा माझ कोण?
पूर्ण नाव काय?
प्रबुद्ध.
प्रबुद्ध.
पूर्ण नाव काय?
प्रबुद्ध औदुंबर कांबळे.
हा.
एक नंबर.
बस. सोनं दिलास ना आम्हाला?
बरोबर.
फुगाला गिरी.
सोनं दे की रे, सोनं दे की, दे की मग.
सोनं दिलास? ये की मग मी.
सोन्यासारखं राहा.
एक नंबर, एक नंबर,
पडलं सोनं? दे धर. सोनं घे, सोन्यासारखं राव. घड्याळ भारी आहे की रे तुझं.
एक नंबर. अरे मला रे कोण देणार?
अरे इकडे कोण द्यायचं?
अरे आम्हाला तर द्या की. मी युट्यूबला व्हिडिओ सोडणार सगळ्यांचा.
सोनं घे सोन्यासारखं राहा.
बर, तुमचं द्या सोनं.
ओके ओके ओके.
सोनं घ्या सोन्यासारखं राहा. सोनं घ्या सोन्यासारखं राहा.
सोनं बरं थांबा, आता मी देतो. धर हे, धर हे धर हे धर, हे घे तू सोनं घे, सोन्यासारखं राहा. वा तू घे रे.
याला दे की.
हं. सोनं घे, सोन्यासारखं राहा. बरं धर रे तू, तू धर.
आणि द्या की त्याला, अनेक पाहिजे याला, अनेक पाहिजे.
सोनं घे, सोन्यासारखं राहा.
आणि मला दिलं नाही. पानू केवढी मोठी आहे रे. धर हे धर की माझं सोनं.
ओके ओके, एक नंबर,
सोनं घे, सोन्यासारखं राहा.
एक नंबर पोरांनो.
काय ना त्याचं वि- काय विहान, इकडे ये. इकडे की रे. बघू केवढं सोनं आहे तुझ्याकडं.
होय, भरपूर सोनं घेऊन आला की रे पिशवीतनं.
सगळ्यात जास्त ह्याच्याकडं सोनं आहे वाटतं.
होय होय होय, खरं.
लय ना.
माझ्याकडे सोनं अजून घरात भरलं.
होय.
आवाज माझा भारी आहे तुमचा. तुम्ही मोठं झालं की व्हिडिओ बघू शकताय. का आला का रे, म्हणून मी तुमचा व्हिडिओ केलाय. का आलं?
विहान, पप्पाला आणि मम्मीला दिला सोनं? आणि पाया पडला?
एक नंबर काम केला.
काय म्हणला?
कसं पडला कसं पडला?
असं आईला आईला दिला, आईला दिला हा.
दिला की मला दिला.
एक नंबर काम केलास. हा
आणि मावशीला दिला?
मला बी आणायचं.
ए बरं, एक मिनिट थांबा, मी तुम्हाला चॉकलेट देणार आहे. दोन मिनिट थांबा. सूरज, आणजा चॉकलेट आणजा.
जाओ. अं.
हे थांबा रे, जाऊ नका.
कुठलं पाहिजे चॉकलेट?
हे दोन मिनिट थांबा, जाऊ नका. सूरज
स्ट्रॉबेरी चॉकलेट आणा सगळ्यासनी.
आणजा रे.
या तन्या, तन्या आलं नाही?
लिया
चॉकलेट आहे खिशात घ्या.
ए, तुम्ही कितवीला आहेसा? इकडे या रे, सांगा.
बरं थांबा पोरांनो, तुम्हाला आता चॉकलेट देणार आहे मी.
विहान, तू कितवीला आहेस?
English marriage school.
अरे की पहिलीला, दुसरीला, कितवीला?
L K G.
पहिली पहिली
एल के जीला आहेस तू. ये रे.
L K G.
हम्म. तू
पहिली.
आयलाच पहिलीला आहे सगळी तुम्ही. बरं तू?
अंगणवाडीला.
वा वा वा.
काय म्हटलास विहान तू?
अंगणवाडीला.
होय. भारी बोलतोय.
हा तू?
मोठ्यान बोल, मोठ्यान.
ए थांब ना, तू मोठं, तू मोठा बोल.
अंगणवाडी.
एक एक नंबर, एक नंबर.
चौथीला आहेस तू?
बापरे बापरे, तुझी हाईट मोठी आहे खरं.
बाई, ही तिसरीला असून उंची एवढी दिसते.
बरं असेल. बरं आर्यन, तू किती तुला?
मारत जा गं, उडी उंची वाढते.
अकरावीला.
आवाज तेवढा बदल ना तुझा. खर युट्यूबला सांगा.
अकरावीला.
बरं, दोन दोन मिनिटं थांबा पोरांनो, वेळ झालाय. तुम्हाला चॉकलेट देतो म्हणजे तुम्ही जावा. हां,
आता आणि कुठं कुठं जायचंय तुम्हाला? अजून कुठं कुठं जाय? आता हे आता बारके आहेत तोपर्यंत ही पोरं येतात ना, नंतर पोरं जायत नाहीत कोण सोनं वाटायला, पोरीच जातात जास्त करून.
नंतर तुम्ही आता कितवीला आहेसा बालवाड्याला? पाचवीला आला असेल की तुम्ही काय येणार नाही इकडे? हो ने
काय येणारा
हम्म, कन्या चालला नाही.
येणार पुढच्या वर्षी येणारा?
पाचवीला गेल्यावर पण येणार सोनं वाटायला द्यायला?
पुढच्या वर्षी सोनं घेऊन येणार ना? खरं खरोखरच सोनं घेऊन यायचं. हां, काय करायचं माहिती आहे काय?
विहान आणते.
पप्पाच्या गायली तेवढी आणायची मला, खरोखर आणशील ना?
बंदूक बंदूक आणणार. अरे मला सोनं द्या नाही.
पप्पा कुठे आहे रे विहान?
हे बघ तिथं वर बघ.
हा
कामाला गेला लागते की मला. कामाला गेलात नाही.
हो
आई हे पण
पप्पा पप्पा कुठे गेला तुझा विहान?
मनी पप्पा काय काम करते सांगूया मोबाईल इकडे पुढे.
पप्पा का काटे घेऊन सगळ्यांनी बडवते म्हणे की. हो रे,
पप्पा काय काम करते सांग की मोबाईलात. लाजते पोरग.
गेम
गेम खेळते.
वा, पप्पा गेम खेळतोय. बर, प्रत्येकानं गिफ्ट रे. बर बर घ्या रे तुमचं गिफ्ट.
कुठलं गेले कुठलं रे लाईफ ना.
हा घे.
अरे बाबा जोरात
बर पोरांना चॉकलेट घ्या की.
ए या की रे इकडं.
बस बाकी रे
हे घे तुला दोन.
ठीक आहे जा.
फिर फायर फिर फायर.
फ्री फायर खेळतोय पप्पा? होय पप्पा फ्री फायर, होय पप्पा फ्री फायर खेळतोय होय रे पबजी मध्ये.
हे घे. ए ये रे इकडं.
पप्पाला एक सांगायचं गे, अरे मर्दा पबजी मध्ये.
पबजी मध्ये खेळतात पबजी. काय
<laughs> बर ठीक आहे. बर पोरांनो, काय प्रॉब्लेम नाही. तुम्हाला दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्ही पण बोला आता तसं.
तुम्ही सगळी एकदम बोला बघू रे, दसऱ्याच्या बोला बघू.
दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
दसऱ्याच्या हार्दिक
ए थांबा थांबा, एक दोन तीन म्हणलं.
एक
दोन तीन
एक दोन तीन.
दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
एक नंबर.
तू म्हणे.
आणि काय बोलणार?
ए थांबा,
सोनं घ्या सोन्यासारखं राहावं, असं की एकदम बोला. हा
सोनं घ्या सोन्यासारखं.
एकदम.
हा
आता तू म्हणे इकडे, इथे इथे इकडे इथे इकडे चॉकलेट आणि देणार इकडे,
वा वा म्हणा.
ते भारी म्हणते रे.
आणि एक चॉकलेट देणार. हे बघ विहान, आणि एक चॉकलेट देणार इकडे.
ए आता आणि कुठं कुठं चाललाय तुम्ही?
तिकडं
हा, दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा म्हण. दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
दसऱ्याची हार्दिक शुभेच्छा.
एक नंबर.
दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
बर ठीक आहे पोरांनो, आता तुमचं उगाच पाय दुखायला नको. अजून जायचं आहे ना गल्लीमध्ये तुम्हाला पण?
होय.
बरं ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही.
जावा शिस्तात पाय बिय बघून.
ओके, शिस्ता जावा, शिस्ता जावा,
पडल रे तिथे जा.
शिस्ता जावा रे पडशीला.
ती सगळी पहिलीची मेंबर आहेत पोरं आणि हे दोन आहेत ते अंगणवाडीचे आहेत आणि या तिसऱ्यांचं.
होय होय होय.
त्या पोरगीला धरून म्हणते की स्वतः जाते, पळून जाते बाई.
हम्म?
मी लाडीगुडी जाऊन आणलंय त्याला.
बरं बोला तर बी चॅनलला आमच्या.
मला असं पोरं आले की लय भारी वाटतंय.
बरं बोल लवकर, आमच्या चॅनलला
तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, हा आलं आलं कमेंट करा आणि शेअर करा.
लाईक करा, कमेंट करा. हा.